महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी शेकापच्या चित्रलेखा पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, रायगड जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे, मोठी रणधुमाळी सुरू झाली आहे. शेकाप पक्षाकडून तुमची रणनीती काय असणार आहे?
शेका पक्षाने कायमच रायगड जिल्हा परिषदवर वर्चस्व शेका पक्षाचं आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही चांगल्या माध्यम आहेत ज्यातनं तुम्ही जनसेवा करू शकतात, तळागाळातल्या लोकांचं काम करू शकतात, त्यांच्या स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न मांडू शकतात. तर यावेळेस सुद्धा हीच जनतेचाच विचार करून आम्ही खूप चांगले कॅन्डिडेट सगळीकडे दिलेले आहेत, बरेच ॲडव्होकेट आम्ही दिले आहेत, यंग मुलींना संधी दिली आहेत, काही सिव्हिल इंजिनियर आम्ही शहापूर मतदारसंघात एक दिलेला आहे. तर या पद्धतीचा आम्ही रणनीती आखली आणि शेका पक्षाची मतंही ठाम आहेत आणि आम्ही जे काम करतो, जे प्रश्न मांडतो, जनतेची सेवा करतो, त्याचा रिझल्ट आम्हाला नक्कीच मिळणार आहे. लोक शिंदे गटाला प्रचंड कंटाळलेली आहेत, त्यांच्या हुकुमशाहीला, त्यांच्या खोट्या बिलांना, त्यांच्या भ्रष्टाचारांना, अर्धवट पेंडिंग कामांना. त्याच्यामुळे स्थानिक चांगले लोकप्रतिनिधी असणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
बघायला गेलं तर आघाडी आहे की स्वबळावर?
महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत, इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही फॉर्म भरलेले आहेत. खूप नियोजित पद्धत आम्ही सगळे फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यामुळे एक चांगला निकाल शेकापला आणि आघाडीला येणार आहे.
ज्या अर्थी तुम्ही आता वक्तव्य केलं की शिंदे गटाला कंटाळलेली आहेत, शिंदे गटाचे आमदार आता जस्ट दावा करतायत की आम्ही 10 पैकी 10 सीट निवडून आणू, काय सांगा?
आणि त्यांना दावा तर कोणी काही करू शकतो, लोकशाहीमध्ये बोलायचा अधिकार आहे. वक्त ही बताएगा क्या होगा.
तिकडे बघायला गेलं तर भाजप देखील दावा करतोय की आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष मिळवूनच राहणार, याकडे कसं बघता?
शेका पक्ष हा वेगळा पक्ष आहे आणि आम्ही माणसं वेगळी आहेत. हे मला असं काय करणार आकडेवारी त्याच्याकडे मी बघत नाही, मी ही एक संधी बघते जनतेची सेवा करण्यासाठी. तर लोकांना मला हेच सांगणं आहे की तुमचं जर काम करायचं असेल, भूमिपुत्राचं काम करायचं असेल, सर्वसामान्य माणसाचं काम करायचं असेल तर शेका पक्षाने तुमच्यातले उमेदवार दिले. आम्ही कदाचित मटणं आणि दारव्हा कमी देऊ, पण तुमच्यातला उमेदवार तुम्ही निवडून द्या आणि स्वतःचं हित करा. तुम्ही स्वतःसाठी शेका पक्षाला मत देताय हे लक्षात ठेवा. हे बाकीचे येतील, खोटे खोटे मेळावे घेतील, अमकं करतील, धमकं करतील, पण नंतर कोणी नसेल तुमच्यासाठी उभं. कोविडमध्ये आम्ही होतो, सगळ्यामध्ये आम्ही होतो. त्याच्यामुळे मला नक्की विश्वास आहे की चांगला प्रतिसाद जनता आम्हाला देईल.
या आधीच्या निवडणुकीत पाटील कुटुंबीय तुमच्या सोबत होतं, आता तसं नाहीये, दुसऱ्या पक्षात गेले. मतदानाचा कुठे फटका बसेल का, काय वाटतं?
नाही बसणार, नक्की नाही बसणार. तो बसला असता तर माझ्या आमदारकीलाच बसला असता. माझ्या आमदारकीला 10,000 मतं जास्ती आहेत.
तर तो बसला असता तेव्हा पण ते तसे इनडिरेक्टली नव्हते, तर मला नाही वाटत बसेल, कारण की शेका पक्ष हा कॅडर बेस पार्टी आहे. मत हे झेंड्याला असतं, मत हे विचाराला असतं आणि त्यातून आम्ही एवढे चांगले कॅन्डिडेट दिलेत आणि एवढी संधी दिली आहे आणि जयंतभाईंनी इतका तरुणांवर विश्वास ठेवला आहे, सगळ्या वडीलधारी सिनियर कार्यकर्त्यांनी तरुण उमेदवार काढून दिले, त्याच्यामुळे नक्कीच खूप चांगला प्रतिसाद मिळेल.
पर्यटनाच्या दृष्टीने आणि सगळ्याच दृष्टीने अलिबाग ही महत्वाची भूमी मानली जाते. शेकापकडून पुढचं विजन काय असेल?
शेकापकडून मेनली विजन काय आहे माहिती आहे का, की दोन विजनवरती मी या ठिकाणी बोलते. एक आहे की डेव्हलपमेंट झाली पाहिजे, रायगडमध्ये डेव्हलपमेंट होतीये, पण आज ही डेव्हलपमेंट बाहेरच्याची नसून आपल्या मुलांची झाली पाहिजे. दुसरी आमची विजन आहे की शिक्षण, तो आपल्या मुलाची डेव्हलपमेंट कधी होईल की येणाऱ्या कारखान्यामध्ये तो नोकरीला कधी लागेल, जेव्हा तो एज्युकेटेड असेल. म्हणूनच आम्ही स्कूल्स काढण्यावर जास्ती भर देतो, सायकल वाटपांसारखे उपक्रम करतो की जेणेकरून तो मुलगा एज्युकेटेड होईल. म्हणून आम्ही दिलेले कॅन्डिडेट्स पण एज्युकेटेडच आहेत आणि तो जर एज्युकेटेड कॅन्डिडेट जाईल. दुसरं आमचं म्हणणं आहे, जसं आमच्या पूर्वजांनी खोतीच्या विरोधात लढा दिला, तर आमचं म्हणणं आहे की छोटा एंटरप्रेन्योर झाला पाहिजे, तुम्ही जमीन विकू नका. कारण की आज काय झालंय, जो दलाल आहे गावचा, जो दलाली करतो, लँड डिलिंग करतो, ते मोठ्या बलाढ्य लोकांना गरिबाच्या शेतकऱ्याच्या जमीन विकून टाकतात. आणि मग नंतर परवा मी तुम्हाला एक उदाहरण देते, जिराडमध्ये एक मुलगा माझ्याकडे रडत आला. तो म्हटला, ताई मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय, मला एक मोठं हॉटेल काढायचं स्वप्न आहे. म्हटलं तू काढ ना, आपण तुला मदत करू, लोन्स देऊ, काय आपण फायनान्शियल प्रोव्हिजन करू तुझ्यासाठी. तो म्हणे ताई माझी जमीन गेली. म्हटलं कितीला गेली? ताई 2 लाख रुपये गुंठ्याला गेली. म्हटलं आता किती तिथे भाव झाला? ताई 25 लाख रुपये गुंठा झाला. तर हा लॉस हे पुढारी दलाल करतायत. तर आम्ही लोकांचं दोन करतोय, डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ते स्वबळावर उभे राहिले पाहिजे, त्यांना कोणी फसवलं नाही पाहिजे आणि सोशल जस्टिस लोकांना मिळालं पाहिजे. जसं आता आशा वर्करचे जेव्हा पगार होत नव्हते तेव्हा शेका पक्षाने सगळ्या आशा वर्करना संघटित केलं. मी जाब विचारला शासनाला की प्रशासनावर एक आदरात्मक भीती ही शेका पक्षाची असणारे कोणासाठी, तर सर्वसामान्य माणसासाठी. आणि मग त्या आशा वर्करचा पगार झाला. तर ह्या सगळ्या भूमिका घेऊन शेका पक्ष निवडणुकीत उभा आहे. आमच्या काळीच RCF आली. आमच्या काळी जेव्हा विरोधी पक्ष नेते दत्ता पाटील साहेब होते तेव्हा RCF आणि मोठे मोठे कारखाने आले. आणि या कारखान्यांमध्ये स्थानिकांचं अस्तित्व काय? उद्या JSW आहे आपल्याकडे, तर त्याच्या स्थानिक पोरं किती भरती करतात? नुसतं स्थानिक पोरं नाही, जे कॉन्ट्रॅक्ट्स येतात, आज आपण बघतो बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येऊन आपल्याकडे काम करतात आणि मग पुढारी हप्ते घेतात.
आमचा भूमिका ही आहे की ते कॉन्ट्रॅक्ट सुद्धा आपल्या पोरांनी घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या लेवलला काम करतोय. पहिलं म्हणजे आपल्या लोकांना एज्युकेट करणं, दुसरं म्हणजे त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढणं आणि तिसरं म्हणजे त्यांच्या सोबत राहून त्यांचे प्रश्न समजून घेणं, बांधणं. जसं आता कला क्षेत्रात बघा, शेका पक्षांनी नाट्यगृह उभं केलं. आज कलाकारांना त्यांचं हक्काचं व्यासपीठ मिळालं ना. मी उगीच वायफळ असे ही कबूल करीन ते कबूल करीन म्हणतच नाही, मी केलेल्या गोष्टी दाखवते फक्त. आणि या पुढे सुद्धा आम्ही जी जी संस्था स्थापन केली, त्या ज्या ज्या संस्थेवर शेतकरी कामगार पक्षाचे मेंबर आहेत त्या संस्थांनी आज शेतकऱ्यांचे कर्ज असतील RDC बँकेतनं किंवा नोकऱ्या असतील, PNP सारखी शिक्षण संस्था असेल, नाट्यगृहासारखी संस्था असेल, जळलं तरी परत उभं केलं. अशाच संस्था आम्ही उभ्या करणार, त्याच्याकडनं लोकांचे डेव्हलपमेंट करणार. आमचा लढा, आमचं हृदय हे त्या भूमिपुत्रासाठी आहे आणि त्याच्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही करणार.
जसं की तुम्ही म्हटलात तुमचा लढा भूमिपुत्रांसाठी आहे, पण पनवेलमध्ये नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटीलांचं नाव नाही दिलं, त्यामुळे भूमिपुत्रांमध्ये कुठेतरी नाराजी आहे.
हा हा.
आमदार दावा करत होते की नाव देणारच, पण अजून देखील कुठेही दिलं गेलं नाही आणि आमदारांनी सांगितलं होतं की मी राजीनामा देईन, पण अजून कुठे राजीनामा नाही दिला.
सी, तुम्ही अजूनही समजून घ्या, भाजप शिंदे दिल्ली तख्तावर, मुघल तख्त कसं होतं पूर्वीच्या काळी आणि दिल्लीच्या तख्तानी चालणार आहे. पण आम्ही खरे मावळे आहोत, चळवळीतले मावळे आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे चळवळीतले मावळे आहोत. त्याच्यामुळे आम्ही स्वराज्यासाठी लढणार. आम्हाला कोणता दिल्लीचा रिमोट कंट्रोल नाहीये. आम्ही आमची लोक संघटित करणार आणि लढणार, ही आमची भूमिका आहे. बघा, आता तुम्हीच मला सांगितलं, मला सांगायची गरज आहे. नाव दिलं नाही, खोटे राजीनामे देतो, हे देतो, अशा मोठ्या मोठ्या प्रॉमिसेस गोष्टी केल्या. केलं का? केलं नाही. मग त्याच्यासाठी ठामपणे कोण उभा राहू शकतो? तो शेका पक्ष. आम्ही जो जो लढा लढला, आता 12.5% लढा असेल किंवा सेसचा असेल, आम्ही शेतकऱ्यांना तो हमीभाव मिळवून दिला. तर असेच लढे आम्ही पुढे लढणार. आता खड्डे भरत नव्हते, आम्ही रस्त्यावर बसलो आणि खड्डे भरायला त्यांना भाग केलं ना. स्मार्ट मीटरचा प्रश्न होता. जेव्हा जेव्हा इलेक्ट्रिक बिल एवढं येत होतं लोकांचं त्या स्मार्ट मीटरच्या सक्तीमुळे, स्मार्ट मीटर काय होतं? अडाणीची दलाली होती ती. तुम्ही कोणत्या तरी बिझनेसमॅनला मोठं करायला आमच्या गरीब शेतकऱ्यावर स्मार्ट मीटर लादत होते. हे योग्य नाही ना. तुम्ही बिल बघा स्मार्ट मीटरची. तो दुसरा GR जो मुख्यमंत्र्यांनी काढला की स्मार्ट मीटरची सक्ती नाही, त्याच्यात सगळ्यात मोठा हात हा शेका पक्षाचा आहे आणि आमच्या भूमिकेचा आहे. आणि आज त्याच्यामुळे लोक वाचली ना इलेक्ट्रिक बिल्स पासून. महागाईने ग्रासलेला प्रचंड महिला आणि युवक वर्ग आहे. काल बघितलं आपण, लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, महिलांना टॉफी दिली इलेक्शनच्या आधी, पण आज तुम्ही त्यांना पैसे देत नाहीये. दुसरी म्हणजे तुम्ही युवा प्रशिक्षणार्थी लावले, त्यांना पण लावलं, सांगितलं तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबमध्ये परमनंट करू, त्यांना पण आज 1 लाख युवा प्रशिक्षणार्थी सरकारवर प्रचंड नाराज आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही मोठं संघटन त्या ठिकाणी तयार करतोय आणि त्यांचा पण लढा आम्ही लढते. त्यांची परवाच आमची प्रेस कॉन्फरन्स पण झाली.
जर बघायला गेलं तर आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. काय सांगता, किती सीट्स येतील काय?
नाही, मी तुम्हाला जसं म्हटलं, मी कधीच इलेक्शनच्या आधी याच्याबद्दल बोलत नाही. मी फक्त सांगू शकते की शेकाला का मत द्या आणि आम्ही काय भूमिका करतोय आणि आमचं आत बाहेर वेगळं वेगळं नसतं. ही आमची भूमिका आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहतो. सी, आज शेकाप पक्ष कधी कधी आम्हाला त्याचा फायदा पण होतो, तोटा पण होतो. आम्ही इतर पक्षांसारखे वाटेल ते फ्लेक्झिबल नाही आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे की आमचे नेते वाटेल ते कॉम्प्रोमाइज करत नाही. आम्ही अशा नेत्यांचे कार्यकर्ते ज्यांनी चार पिढ्या पक्ष बदलला नाही. माझा प्रश्न आहे लोकांना, तुम्ही उमेदवार बघा, निष्ठावंतांना मत द्याल की चार ठिकाणी नाचकाम करणाऱ्याला मत द्याल? जो खुद के पार्टी के का नहीं हो सका, वो लोगों का क्या होगा? ही भूमिका आहे ना. आज जे पक्ष सोडून गेले ते स्वतःच्या बापजाद्यांच्या पक्षाचे नाही होऊ शकले, तर तुम्ही लोकांचे काय होणार? हा प्रश्न आणि लोकांच्या मनात हा प्रश्न आहे. सी, तुम्ही जे लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याकडे बघा. आज प्रॉब्लेम काय आहे? एकमेकांना टीका हे ते करण्यात एवढा वेळ जातो की जनतेच्या प्रश्नाकडे कोणी बघतच नाही. म्हणून शेकासारखा पक्ष खूप गरजेचा आहे, जनतेचे प्रश्न मांडायला, बघायला, उचलून धरायला.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर जनतेचे विविध प्रश्न, जनतेच्या विविध समस्या मांडण्यासाठी शेकाप पक्षाची अत्यंत गरज असल्याचे वक्तव्य चित्रलेखा पाटील यांनी केलेले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजयसह मी धनश्री, मेट्रो रायगडसाठी अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.